श्री स्वामी समर्थ सर्वांना. तुम्हाला मी आज एक कार्डमध्ये आलेला सर्वात मोठा अनुभव शेअर करणार आहे, तर तुम्ही तो सर्वांनी पूर्ण व्हिडिओ स्किप न करता ऐका. स्वामी महाराज कशी आपल्याला साथ देतात, कशा स्वरूपात आपल्या पाठीशी राहतात, कशा स्वरूपात स्वामी सेवेकऱ्यांचा ते आधारस्तंभ बनतात, येणारं संकट स्वतःवर कसे घेतात, ही रिअल आलेली प्रचिती काल परवाची आमच्या कार्डमध्ये आलेली प्रचिती आहे. तर तुम्ही सर्वांनी व्हिडिओ कुठेही स्किप न करता पहा आणि हा अनुभव ऐका अशी मी आशा बाळगते. आणि तुम्हाला श्री स्वामी समर्थ म्हणून आपल्या व्हिडिओला चालू करते. आपला व्हिडिओ हा खूप मोठ्या अनुभव संदर्भात आहे, तर तुम्ही सगळा व्हिडिओ पाहाल अशा आशा बाळगते. चला तर आपला अनुभव ऐकूया. स्वामी कशा कुठं कुणाला अनुभव देतील हे कधी सांगू शकत नाही, म्हणून सातत्याने आपल्या सेवा त्या सेवा करा. तर सर्वात पहिल्यांदा मी तुम्हाला सांगते अनुभव कुठं आलेला आहे. तर आमचं कोपाडे केंद्र आहे, कराडमध्ये हा आलेला अनुभव आहे एका सेवेकऱ्याला खूप मोठा अनुभव आलेला आहे. तर तुम्हाला आपल्या व्हिडिओमार्फत मी सांगते बघा त्यांना काय अनुभव आला आहे, त्यांनी अनुभव पाठवलेला आहे. तर बघा, दिनांक 20 नोव्हेंबर 2024 रोजी मी आणि माझे मिस्टर, मला मुलगा आणि आम्ही इलेक्शन करून पुन्हा घरी येत असताना 3 मोटरसायकल स्वार असलेली मोटरसायकल भरधाव वेगाने आमच्याकडे 4 व्हीलरला येऊन धडकली आणि आमचा खूप मोठा ॲक्सिडेंट झाला. परंतु खरं सांगायचं तर या गाडीमध्ये असलेली स्वामी मूर्तीमुळेच व गाडीवर असलेले षडाक्षरी मंत्र नामस्मरणामुळे तसेच स्वामींच्या कृपेमुळे आमच्या फॅमिलीला या भीषण अपघातात कोणताही दगाफटका झालेला नाही. ही महाराजांची कृपा होतीच की ज्यांनी गाडीमध्ये असताना आम्हाला कवेत घेतले व आमच्यावरती कोणताही गंभीर प्रसंग येऊ दिला नाही, तसेच कोणती जखम देखील आम्हाला येऊ दिली नाही. परंतु या प्रसंगामध्ये गाडीतील महाराजांच्या मूर्तीच्या डोक्याला मार लागलेला आहे. बघा, म्हणजे त्या सेवेकऱ्यांच्यावर येणारा प्रसंग महाराजांनी स्वतःच्या डोक्यावर घेतला, स्वतःला तो मार लागला. मग आतमध्ये जर लोकांना लागला नसेल तर त्या मूर्तीला लागला असेल, मग ही महाराजांची कृपा आहे की नाही बघा तुम्ही. स्वामींची खूप मोठी ते सेवेकरी सांगतात मी ऋणी आहे की आमचे संरक्षण करून आम्हाला या मोठ्या प्रसंगातून सुखरूप बाहेर काढले. स्वामींची कृपा अशीच सर्वांवर राहो हीच त्यांच्या चरणी प्रार्थना करतो. तुम्हा सर्व सेवेकऱ्यांना सांगलेला अनुभव बघा. श्री स्वामी समर्थ माऊली कसा आणि कुठे अनुभव देतील हे सांगू शकत नाही. ती सेवेकऱ्याला अनुभव आलेला आहे. स्वामी महाराज हे आपल्या सेवेकऱ्यांची सेवा करतात, सेवेच्या पाठीशी उभं राहतात. मी पहिल्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलेले आहे की स्वामी सेवेने आपल्या आपले संकट फार दूर होत नाहीत, पण एवढं मोठं संकट असताना ते स्वामी माऊली एवढं करतात. म्हणजे हातावर असताना ते बोटावर जातं, बोटावर असतं ते नखावर जातं आणि नखावर असतं ते किंचित फुंकर मारल्यासारखं स्वामी माऊली आपल्याला संकट देतात. मग म्हणूनच आपण या कलियुगात सेवा मार्गात सातत्याने राहिलो पाहिजे आणि आपण सेवा करतच राहिलो पाहिजे. स्वामी मार्गांच्यावर निश्चितच सर्वजणांनी विश्वास ठेवा. आपल्याला केंद्रात जावा, आरत्या करा वारंवार, पदोपदी आम्ही व्हिडिओमार्फत तुम्हाला सांगत असतो त्या सेवा करा.
कारण महाराजांची कृपादृष्टी कधी कोणावर होईल हे सांगू शकत नाही. महाराजांना काय लागतं, फक्त सेवा लागती, थोडा वेळ द्यावा लागतो, सेवा मार्गात यावं लागतं, तेवढे करा, सेवेकरी व्हा आणि या सेवेचा अनुभव बघा, प्रचिती बघा. तशीच तुम्हाला प्रत्येक वेळी येवो हे महाराजांच्या चरणी प्रार्थना करते. जर तुमचं चारचाकी वाहन असेल तर तुम्हीही तुमच्या चारचाकी वाहनावर षडाक्षरी मंत्र लिहा. स्वामी महाराजांची मूर्ती असणारच तुमच्या ह्याच्यावर, कारण स्वामी स्वामी सेवेकरी जिथे असतात तिथे आपली महाराजांची मूर्ती आपण प्रत्येक ठिकाणी ठेवलेलीच असते. परंतु षडाक्षरी मंत्रही आपल्या गाडीवर लिहा. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्या मार्गात निघालेलं छोटंसं वाहन संरक्षण यंत्र असतंय, तेही घ्या आणि त्याचा अनुभव बघा. श्री स्वामी समर्थ महाराज सगळ्यांना असाच अनुभव येत राहो ही महाराजांच्या चरणी प्रार्थना करते. आणि तुम्हा सर्वांना सांगते की आपल्या सेवा मार्गातून खूप मोठी अनुभव येत असते. तुम्ही सर्वांनी सेवा करा, सेवेकरी व्हा. आणि आजचा आपला व्हिडिओ इथं संपवते. श्री स्वामी समर्थ सर्वांना तुमचा दिवस स्वामीमय जावो.